बघा, वाय वजा दोन भागीला पाच ही समसंख्या आहे, तर तिच्या पुढील पंधरावी विषम संख्या कोणती असा प्रश्न. अशा पद्धतीचे प्रश्न सोडवत असताना इथं वाय वजा दोन आणि भागीला पाच ही समसंख्या असं गणित म्हणते. म्हणजे इथं वायची किंमत गृहीत धरावी लागते. इथं वायची किंमत बारा आहे लेकरांनो, लक्ष द्या. मग आता या वायची किंमत जर बारा आहे तर बारा वजा दोन भागीला पाच अर्थात अंशातील वजाबाकी दहा छेद पाच म्हणजे दोन ही ती समसंख्या आम्हाला सापडते. अनुमान तर्क या घटकावर सुद्धा काही प्रश्न आधारित असतात. आणि दुसरा एक आधार ऑप्शनचा घ्यावा लागतो. तुमच्या प्रश्नामध्ये जे पर्याय आहेत त्याच्यामध्ये वाय अधिक एकशे त्रेचाळीस आणि भागीला पाच असा एक पर्याय असेल. दोन ही ती समसंख्या आहे जिला हे असं समीकरण दर्शवलं आणि विचारलं की तिच्या पुढील पंधरावी विषम संख्या कोणती. आता दोनच्या पुढील पंधरावी विषम संख्या, दोनच्या पुढील पंधरावी विषम संख्या, प्रत्येक दोन विषम असो सम असो संख्यांमध्ये दोनचा फरक असतो, लक्षात घ्या. म्हणून आता दोन गुणिला पंधरा बराबर तीस आणि दोनच्या पुढील अर्थात दोनच्या नंतर येणारी एकच्या फरकाने येणारी ही तीन पहिली विषम संख्या आहे. म्हणून याच्यामध्ये एक जर मिळवला तर एकतीस हे उत्तर या समीकरणाचं यावं, लक्षात घ्या. इव्हाना विचार करता तीन पाच सात नऊ अकरा तेरा पंधरा सतरा एकोणीस एकवीस तेवीस पंचवीस सत्तावीस एकोणतीस आणि एकतीस. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा आणि पंधरा. पंधरावी ही दोनच्या नंतरची पंधरावी विषम संख्या विचार. पंधरावी विषम संख्या कोणती? एकतीस.
लक्ष द्या. मग आता हे एकतीस या समीकरणाला सोडवून एकतीस हे उत्तर यावं. वाय ची किंमत बारा आहे. वाय ची किंमत किती आहे? बारा. या सूत्रामध्ये मांडा, समीकरणामध्ये मांडा. बारा अधिक एकशे त्रेचाळीस भागीला पाच. लक्ष द्या, म्हणजे तीन आणि दोन पाच आणि चार आणि एक पाच, त्यानंतर एक, एकशे पंचावन्न भागीला पाच हा भाग एकतीस न जातो. मग तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय? तर हे लक्ष द्या, पाच एक पाच, पाच तीन पंधरा. ओके.